नमस्कार, मी प्राध्यापक महादेव तळेकर, स्टार प्रचारक, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि जिल्हाप्रमुख सोलापूर. छत्रपती संभाजीराजेंची लोकप्रियता बघून छत्रपती संभाजीराजेंच्या सोबत कोणीतरी सत्ताधाऱ्यांनी प्लॅन्ट केलेला माणूस आमच्या संभाजीराजेंच्या सोबत महाराष्ट्र स्वराज्य पक्षामध्ये गेली तीन चार वर्षापासून वावरत आहे, ज्याचं नाव धनंजय जाधव आहे. खरं तर धनंजय जाधव हे आमचे पक्षाचे सरचिटणीस आणि राज्याचे कॅप्टन म्हणजे आमचे नेते आहेत, पण त्यांनी संभाजीराजेंच्या लोकप्रियतेचा, आमच्या संघटनेचा, आमच्या सर्व व्यवस्थेचा विचार करून संभाजीराजेंना लोकांमधून उठवण्यासाठी, लोकांमधून बदनामी करण्यासाठी, त्यांची लोकप्रियता कमी करण्यासाठी या माणसानं दलाली करून छत्रपती संभाजीराजांची बदनामी केलेली आहे. तसेच आमच्यासारखे संभाजीराजेंवरती प्रेम करणारे आणि स्वराज्यामध्ये काम करणाऱ्या हजारो मावळ्यांचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान ह्या एका माणसानं केलेलं आहे. दलाली करून मिळवलेला पैसा <clears throat> छत्रपती संभाजीराजेंच्या नावानं, आमच्या सर्व संघटनेच्या पक्षाच्या नावानं पैसा गोळा करून विधानसभेच्या वेळेला तिकिटामध्ये सुद्धा प्रचंड मोठा गैरव्यवहार करून या माणसानं प्रचंड मोठी धनसंपदा गोळा केलेली याची जाणीव आम्हाला झाली. त्याचं कारण असं आहे, ज्या माणसाला राहायला घर नव्हतं, घरामध्ये संभाजीराजे गेले त्यावेळेला खुर्ची नव्हती, लाल कलरच्या स्विफ्टमध्ये डिझेल टाकायला पैसे नसायचे, असं हा म्हणायचा, गॉगल विकायचा चौकात, असं आत्ताच्या काही दिवसापूर्वी आम्हाला कळालं. त्याच ठिकाणी कोट्यवधींच्या बिल्डिंगा, अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्लॉट, अनेक लोणावळ्यासारख्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्लॉट, असं आत्ता सध्याच्या कालखंडामध्ये कानावरती येतं आहे. या माणसानं स्वराज्य वाढवण्याच्या ऐवजी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करण्याचं काम आणि संभाजीराजेंना भारतीय जनता पार्टीची बी टीम ठरवण्यासाठी केलेला हा उपादव्याप हा सध्याच्या कालखंडामध्ये धनंजय जाधव करताना दिसतोय. मग ते पाच हजार किलो चिकन, अकरा हजार भाज्याच्या गड्ड्या, अनेक शेकडो बसेस लोकांना गणपतीला जायला, घरी जायला, वेगवेगळ्या देवदर्शनासाठी, दहीहंडीला एक दोन कोटी रुपये, त्यानंतर त्या दांडिया ग्रँड दांडियाला एक दोन कोटी रुपये, अभिजित सावंतांचा सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये खर्चाचा कार्यक्रम, असे अनेक कोट्यावधी रुपयांचे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करून एकट्या कुटुंबातल्या माणसाला नगरसेवक करण्यासाठी ही तत्परता ते दाखवत आहेत. ही तत्परता जर माझ्या स्वराज्य वाढवण्यासाठी दाखवली असती तर संभाजीराजेंच्या पाठीमागं आज पंधरा वीस आमदार दिसले असते, एक दोन खासदार एक दोन खासदार सुद्धा दिसले असते. पण ह्या माणसाला स्वराज्य वाढवायचं नव्हतं. पुणे जिल्ह्यातला हा माणूस असताना पुणे जिल्ह्यातला जिल्हा प्रमुख सुद्धा ह्या माणसानं नेमलेला नाही, तालुका प्रमुख नेमलेला नाही, तो ज्या ठिकाणी राहतो तिथली सुद्धा कमिटी त्या माणसानं स्वराज्याची नेमलेली नाही. या उलट स्वराज्याचं काम करत असताना, स्वराज्याच्या पदावर असताना, यांच्या मिसेस स्वराज्याच्या उमेदवार असताना सुद्धा संभाजीराजेंचा फोटो त्यांच्या बॅनरवरून काढून टाकून भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक यासारख्या माणसांचे, म्हणजे ही काय लहान माणसं नाहीत, पण यांचे फोटो त्यांनी टाकायला सुरुवात केली. देवेंद्र फडणवीस साहेबांचे फोटो टाकायला सुरुवात केली. आमचं त्यांचे फोटो टाकायला नकार नाही, पण त्यांनी आमच्या पक्षाचा राजीनामा दिलेला नाही किंवा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. पण ही जाणीवपूर्वक संभाजीराजेंची बदनामी करण्यासाठी आमच्या आमच्या पोस्टरवरून सुद्धा, आमच्या स्वराज्याच्या पोस्टरवरून, बॅनरवरून सुद्धा एकट्या धनंजय जाधवचा फोटो आहे सध्या, संभाजीराजेंचा फोटो त्यांनी बॅनरवरून आमच्यासुद्धा सध्याच्या कालखंडामध्ये काढला आहे. त्यामुळं धनंजय जाधव यासारख्या दलालानं छत्रपती संभाजीराजेंना आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार कार्यकर्त्यांना संपवण्यासाठी प्रचंड मोठं षडयंत्र इथं असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या धनंजय जाधवची स्वराज्य पक्षातून हकालपट्टी करावी ही विनंती या निमित्तानं मी करतोय. धन्यवाद.